रक्षाबंधनच्या सगळ्या भावांना आणि बहिणींना खूप खूप शुभेच्छा. इथे अगदी दाणेदार मस्तपैकी मऊ बर्फी बनवलेली आपण कलाकंद बर्फी. तर इथे आपण रक्षाबंधन स्पेशल मस्तपैकी कलाकंद बर्फी बनवलेली अगदी कमी वेळात मिल्क पावडरपासून. तर कलाकंद बनवण्यासाठी इथे आपण दोन वाट्या मिल्क पावडर घेतलेली आहे. तर सगळ्यात आधी आपल्याला काय करायचं आहे, कढईमध्ये एक चमचा साजूक तूप टाकून घ्यायचं आहे. त्याच्यात आता ही मिल्क पावडर टाकून घ्यायची आहे. अगदी सोप्या पद्धतीने कलाकंद बनतं आपलं. आणि एक वाटी आपण हे नॉर्मल टेम्परेचर दूध घेतलेले, म्हणजे तापून घेतलेले, गार आहे आता. आणि एक छोटी वाटी फुल नाही भरलेली, थोडी कमी आहे, साखर टाकून घ्यायची. आता हे सगळं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आपण गॅसवर अजून कढई ठेवलेली नाही आहे. तर आता हे सगळं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. प्रमाण तुम्हाला सांगितलं, दोन वाट्या मिल्क पावडर आणि एक वाटी दूध, त्याच वाटीचं प्रमाण, आणि त्याच्यापेक्षा छोटी वाटी साखर. साखरेचं प्रमाण तुम्ही गोड तुम्हाला कितपत हवं आहे त्याच्यानुसार घ्या. चला आता गॅसवर ठेवूया. आता आपण गॅसवर ठेवलेली कढई आणि आता आपल्याला याचं घट्ट असं शिजवून घ्यायचं छान मस्तपैकी घट्ट गोळा होईपर्यंत. खूप छान दाणेदार कलाकंद तयार होतं ते, म्हणजे बर्फी तयार होते. तुम्ही बाजारात घ्यायला जाल तर तिथे काय काय मिक्स केलेलं असतं आजकाल, भरोसा करायचं काम नाही. कुठली मिठाई घेणं खतरनाक असतं आपल्या शरीरासाठी आणि महाग पण खूप असतात आणि शिवाय आपल्या शरीरासाठी ते चांगली नाही, हेल्दी नाही राहत. त्याच्यासाठी घरी बनवा रक्षाबंधनसाठी. तर हे बघा असं घट्ट व्हायला लागलेलं आहे, तर त्याला सतत हलवत राहायचं. अगदी दहा पंधरा मिनिटात छान मस्त घट्ट होऊन जातं. आता याच्यात आपण विलायची पावडर टाकून घेतली, साखरमध्ये दळून घेतले. आता आपल्याला एक चमचा पुन्हा साजूक तूप टाकून घ्यायचं आहे आणि आता पुन्हा हे छान मिक्स करून घ्यायचं आहे. हे बघा अगदी मस्त छान कलाकंद तयार होत आहे आपलं. कमी वेळात होतं मस्तपैकी, खूप अगदी घंटो घंटो दूध आटो आणि करत बसा तेवढं गरज नाही याला.
आता हे घट्ट होतं आहे, अजून दोन एक दोन मिनिटात तरी आपल्याला बंद करावं लागेल. तोपर्यंत आपण एक ताटाला तूप लावून घेऊया. तर इथे आपण एक प्लेट घेतली, त्याच्यात तूप लावून घेऊया. आता आपण इथे गॅस बंद केला. हे बघा, असा गोळा तयार झालेला आहे. आता टाकून घेऊया. एवढंच घट्ट करायचं, जास्त नाही. आता आपल्याला याच्यात पसरून घ्यायचं आहे. वास तर खूप मस्त येतोय. आता आपल्याला सारखं करून घ्यायचं आहे. आपल्या चमच्याच्या साहाय्याने किंवा वाटीच्या किंवा हाताने करू शकता तुम्ही. आणि वरून ड्रायफ्रूट्स लावायचे मस्तपैकी. आता आपण या पूर्ण स्क्वेअर करून घेतलं आहे. याच्यात थोडेसे आपण केशरच्या काड्या टाकून घेऊया डेकोरेशनसाठी आणि काही ड्रायफ्रूट्स टाकून घेऊया. इथे आपण बदाम घेतलेले, बदामचे काप करून ते टाकून घेऊया आणि त्यांना दाबून द्यायचं असं मध्ये. हे थोडेसे गुलाबाच्या पाकळ्या आहेत डेकोरेशनसाठी. तुमच्या आवडीचे ड्रायफ्रूट्स टाका तुम्ही, तुम्हाला जे आवडत असेल. तर इथे आपण डेकोरेशन करून घेतलं आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, हे गरम आहे, रूम टेम्परेचरला येऊ द्यायचं आणि मग बर्फी कट करूया आपण. हे रूम टेम्परेचरला आपण राहू दिलं कलाकंद. आता मस्तपैकी सेट झालेले, आता कापून घेऊया. तुम्हाला जसा आकार हवा तसं तुम्ही कापू शकता. तर असे सगळे आपण आता कट करून घेऊया. आता कट झालेले तुम्हाला काढून दाखवते. हे बघा, आपलं मस्तपैकी अगदी मस्तपैकी लुसलुशीत कलाकंद तयार झालेले बघू शकता.
तर बघा माझ्या मैत्रिणींनो, इथे आपण मस्तपैकी कलाकंद बर्फी तयार केलेली आहे. तुम्ही कुठल्याही सण त्योहार बनवू शकतात स्वीट म्हणून. आणि आता तर रक्षाबंधन आलं आहे, तर नक्की बनवून बघा. तर फक्त तीन साहित्यात आपण कलाकंद बर्फी बनवलेली आहे. तर बघू शकता किती सॉफ्ट मस्त अगदी दाणेदार तयार झालेली आहे. तुम्हाला तोडूनही दाखवते मी. तर नक्की तुम्ही ही रेसिपी ट्राय करा. रेसिपी आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून सांगा रेसिपी कशी वाटली. तर बघा किती सॉफ्ट आणि दाणेदार अगदी मस्त छान दिसते, तर खायलाही तेवढीच चवदार लागते. तर माझ्या मैत्रिणींनी नक्की रक्षाबंधनला कलाकंद बर्फीची रेसिपी करून पहा. रेसिपी आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून सांगा. तर भेटू आपण अशाच नवीन रेसिपीमध्ये. Thank you for watching my video.